डम्या काय करतय? ओले बापले, झोपली होती तू? झोपली होती. मी आले दादाला स्कूलला सोडून, स्कूलला सोडून आले दादाला. थंडी वाजते तुला? थंडी वाजते बाबूला, थंडी थंडी वाजते. शान बाळ, उठता नाही येत तुला? पॅक करून टाकलं, पॅक करून टाकलं बाळाला. हो, बाहेर पाऊस पडतोय, थंडी वाजते बाबूला माझ्या. हो, थंडी वाजते. खाली यायचं आता, आईला बघितलं तर खाली यायचे तुला. झोपायचे नाही, मला कामं करायची, घरं झाडायची, फरशी पुसायची, बेडशीटवरचा पसारा आवरायचा, जेवण बनवायचं माझ्यासाठी, किचन साफ करायचं, भांडे घासायचे, किती किती काम आहेत. तुला आंघोळ घालायची, हे सगळं दादा स्कूलवरून यायच्या आतमध्ये करायचंय. मग परत दादा आल्यावर दादाचं काम चालू. झोपते तू नकटू, झोपते तू? कशी बघते, कशी बघते ग बबडी. खूप थंडी वाजते ना? आमच्याकडं खूप थंडी वाजते, खूप थंडी वाजते. बापरे, आमच्या बाळाला खूप थंडी वाजते, बाळाला आमच्या खूप थंडी वाजते. कसं झोपलंय बुजगारून आमचे सोनू, हे आमचे सोनू. खाली घेऊ तुला, तुला खाली घेऊ. कशी वरती अशी हे करते, जसं का मला बोलती, आई घे मला, आई घे मला, घेऊ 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 तुला, घेऊ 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 घेऊ. माझे सोनं, हे माझे सोनं, सोना, माझे सोना. हो चल, मी तुला घेते हा खाली, खाली घेते हा बाळाला. बाळ खाली आलं, कान तर उघडे झाले बाळाचे, कान तर उघडे झाले. म्हणून ह्या फॅन्सी टोप्या घालण्यापेक्षा आपली गा पहिली जी टोपडी असतात तीच चांगली, कान पॅक राहतात, नाही तर ह्या टोप्या जातात वरती. तुला घेऊ.
पलटी मारती यशस्वी, यशस्वी पलटी मारती. थांब, स्कार्फ काढू दे मला, थांब. बुला परत झोपी लावलंय, कारण की ती दहा पंधरा मिनटं जरी झोपली तरी त्या दहा पंधरा मिनटामध्ये पटपट पटपट होईल तेवढं काम करून घ्यायला लागतं. कारण सकाळी सकाळी जोपर्यंत विहान घरी असतो तोपर्यंत कुठलंच काम होत नाही. जेव्हा तो स्कूलला जातो त्याच्यानंतरच कामं करायला लागतात, ते पण मग हिला बघून करायला लागतात. त्याच्यामुळे हिचं रुटीन व्यवस्थित फिक्स करायला लागतं. हिला थोडा वेळ झोपी लावलं की तेवढ्या वेळात पटकन होईल तेवढी कामं करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग विहान जेव्हा घरी येतो त्यावेळेस परत मग आम्ही दोघं सोबतच जेवतो. आता मी कामं वगैरे आवरून घेते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता जवळजवळ अर्धा तास झाला विहानला स्कूलला सोडवून आले आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच यशस्वीसोबत थोडासा वेळ घातला आणि त्याच्यानंतर तिला झोपी लावलं. आणि आता ती झोपल्यानंतर जो बेडरूममध्ये बेडवरती जो पसारा होता तो सध्या मी आवरून घेते. आणि त्याच्यानंतर यशस्वीचे जे कपडे वगैरे होते ते पण घड्या वगैरे घालून तिच्या बास्केटमध्ये वगैरे नेऊन ठेवल्या. त्याच्यानंतर मी आलेली आहे हॉलमध्ये. आधी हॉलमधला सगळा पसारा आवरून घेणार आहे, कारण की ज्यावेळेस आपल्याकडं कोणी येतं त्यावेळेस लगेचच काही किचनमध्ये जात नाही किंवा बेडरूममध्ये जात नाही. सगळ्यात आधी जी येणारी व्यक्ती असते ती हॉलमध्ये येते. त्याच्यामुळं सगळ्यात आधी मी हॉलमधला जो पसारा आहे तो सगळा आवरून घेतला. तर हॉलमध्ये काय आम्ही फर्निचर वगैरे केलेलं नाही, हॉल आमचा रिकामाच आहे. त्याचं कारण की लहान मुलांना खेळायला थोडीशी तरी स्पेस पाहिजे, कारण सिटीतल्या रूम काय एवढ्या मोठ्या नसतात. म्हणजे आमचं तरी घर काय एवढं मोठं नाही, फर्निचर केल्यानंतर खूप कमी स्पेस राहते. त्याच्यामुळं मग काय हॉलमध्ये आम्ही फर्निचर वगैरे केलेलं नाही, कारण आता हे विहानचं रांगून वगैरे झालेले आहे आणि काही दिवसांनी यशस्वी वगैरे पण रांगेल वगैरे, आणि मग तिला तो पण थोडीफार खेळायला वगैरे जागा पाहिजे. त्याच्यामुळं हॉलमध्ये वगैरे काय आम्ही फर्निचर केलं नाही, हॉल रिकामाच ठेवलेला आहे. आणि हॉलमधला पसारा आवरून झाल्यानंतर मग मी आलेली आहे किचनमध्ये. आता किचनमध्ये जी जी भांडी होती घासण्याची ती सगळी बेसिनमध्ये गोळा करून ठेवली आणि त्याच्यानंतर इकडे फरशी वगैरे पुसायला घेतलेली आहे. आणि सकाळी सकाळी जाता सध्या आमच्याकडं पाणी जातं आणि पाणी गेलं म्हणून आपण कामं काय करायची तशीच ठेवू शकत नाही. म्हणजे मला तरी पाणी नाही म्हणून मग कामं तशीच ठेवायची, पाणी यायची वाट बघायची असं म्हणजे जमत नाही. कारण की सकाळची कामं सकाळीच केली तर बरी वाटतात. म्हणजे सकाळची कामं संध्याकाळी करायची आणि संध्याकाळची कामं रात्री बारा आणि एक वाजता करायची, ते मनाला कुठेतरी पटत नाही. त्याच्यामुळं पाणी जरी नसलं तरी सकाळी ज्यावेळेस पाणी असतं त्यावेळेस थोडंफार पाणी जे आपण भरून ठेवतो तेच पाणी वापरून मग मी कामं सकाळी पटपट करून घेते, जोपर्यंत की विहान येत नाही तोपर्यंत.
तर आता साठवलेल्या पाण्यातूनच पाणी घेऊन फरशी वगैरे पुसून घेतली आणि फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर अजून मला इकडं बेडरूमचं जो बेड आहे तिथलं बेडशीट वगैरे व्यवस्थित अंथरायचे, पण यशस्वी झोपली होती त्याच्यामुळं मग म्हटलं तोपर्यंत बाकीची कामं करून घेऊ आणि नंतर मग बेडशीट बाहेर नेऊन झटकता येईल. नाहीतर मग मी सगळ्यात आधी बेडशीटच झटकते नंतरच खालचं आवरते, पण कधी कधी सिच्युएशननुसार कामांचा क्रम उलटापालटा करायला लागतो. तर आता इकडं किचनची वगैरे सगळी फरशी वगैरे पुसून घेते आणि त्याच्यानंतर भांडे घासायचे. भांडे पण घासायला आता सध्या पाणी नाही आहे, पण जे साठवलेलं पाणी आहे तेच पाणी म्हणजे दोन पातेल्यांमध्ये जर घेतलं तर आधी एका पाण्याने आणि नंतर स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने भांडे घासायचे. कधी कधी पाणी नसेल तर चिडचिड होते, पण मग दुसरा एक विचार मनात येतो, ठीक आहे आत्ता पाणी नाही आहे, पण ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस तर काय चोवीस तास पाणी नसायचं ना, त्यावेळेस घरात काय असं चोवीस तास पाण्याचे नळ नव्हते, तरी पण त्यावेळेसच्या ज्या लेडीज होत्या त्या काम करतच होत्या. असा विचार नव्हते करत की पाणी नाही आहे मग आता कामं तशीच ठेवली पाहिजे. त्याच्यामुळं मग मला असं वाटतं की त्यापेक्षा तर आत्ताची लाईफ खूप बेटर आहे, म्हणजे जुन्या काळापेक्षा आत्ताची आपली लाईफ खूप चांगली आहे. आणि त्यावेळी तर खूप प्रॉब्लेम फेस केले तर आपल्या जुन्या पिढीतल्या लोकांनी किंवा आपण लहान होतो त्यावेळेसची परिस्थिती पण खूप वेगळी होती, त्याच्यापेक्षा आत्ताची परिस्थिती खूप चांगली आहे. आणि आत्ता घरोघरी जवळजवळ सगळ्यांकडं मशीन वगैरे आहेत आणि त्यावेळेस काय वॉशिंग मशीन वगैरे नव्हते. आणि आता सध्या मा मी पण पहिल्यांदा हातानेच कपडे वगैरे वॉश करायची, आता एवढ्यात मशीनला वगैरे कपडे लावते, पण तरी पण त्या मशीनची मी जास्त सवय लावून घेत नाही. त्याचं कारण हेच की आता जर सपोज लाईट नाही आहे किंवा पाणी नाही आहे म्हणून मग जर लाईटीची वाट बघत बसलं किंवा पाण्याची वाट बघत बसलं आणि त्याच्यासाठी कपडे जर आपण वॉश करायचे तसेच ठेवले तर मग आपल्याला पण ती एक दुसऱ्यांवरती अवलंबून राहायची सवय लागते. दुसऱ्यांवरती म्हणजे मशीनवरती असो किंवा दुसऱ्या माणसांवरती असो, पण तशी सवय आपल्या शरीराला आपण लावून घ्यायची नाही. म्हणजे मी तरी लावून घेत नाही. जर सपोज पाणी नसेल किंवा लाईट नसेल तर जी कपडे आहेत ती पा थोडी जरी घरातलं पाणी साठवलेलं असेल तर त्या पाण्यामध्ये हाताने वॉश करायची, कुणावरती म्हणजे अवलंबून नाही राहायचं. कारण आज जर समजा आता आपल्या घरामध्ये मशीन आहे, पण जर आपण कुठं गेलो दुसरीकडे आणि तिथे जर मशीन नसेल आणि त्यावेळेस जर मग आपल्याला हाताने कपडे वॉश करायला लागले तर त्यावेळेस मग आपल्याला खूप त्रास होतो आणि होणार, कारण की आपल्याला वळणच राहिलं नसणार की हाताने पण कपडे धुवायचे असतात. तसंच फरशी पुसण्याच्या बाबतीत पण आहे, जर आपण मॉबनीच फरशी पुसली नेहमी नेहमी तर नंतर ज्यावेळेस आपल्याला हाताने फरशी पुसायची वेळ येते त्यावेळेस खूप जड जातं की सवय राहिलेली नसते बसून फरशी पुसायची. त्याच्यामुळं मग मी आठवड्यातून तीन दिवस मॉबने फरशी पुसते त्या आणि बाकीचे दिवस हाताने फरशी पुसते. किंवा कपडे जरी वॉश करायचे असले तरी जर लाईट नाही आहे पाणी नाही आहे म्हणून मशीनचीच वाट बघत बसत नाही. मला जर वेळ मिळाला शक्य असेल तर मी हाताने पण कपडे धुते.
आणि आता चोवीस तास पाणी नसतं, पाण्याचं थोडंसं प्रॉब्लेम सुरू आहे सगळीकडंच. तर मग पाणी नाही म्हणून पाण्याचीच वाट बघत बसायचं आणि पाणी येईल त्यावेळेसच काम करायचं. ते पण पाण्यावर पण अवलंबून बसायचं नाही. आपण ज्यावेळेस पाणी असतं त्यावेळेस एखाद्या दोन बकेट भरून ठेवायचे, एखादे दोन पातेले किचन ओट्यावरती भरून ठेवायचे भांडे घासण्यासाठी आणि त्याच्यातूनच भांडे वगैरे घासायचे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक परिस्थितीमध्ये म्हणजे प्रत्येक परिस्थितीला अशा पद्धतीने तोंड देता येतं. नाहीतर मग आपण जर प्रत्येक गोष्टीवरती जर डिपेंड राहिलो तर मग खूपच अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळं मग मी सध्या अशा पद्धतीनेच कामं करते. असो, ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या ते माझे विचार झाले. माझे विचार तुम्हाला पटतीलच असं नाही, पण मी म्हटलं चला व्हिडिओ शूट केला आहे तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, ज्या गोष्टी मला वाटतात त्या. कदाचित मी जसा विचार करते तसाच विचार अजून काही माझ्या मैत्रिणी पण करत असतील, त्यांना जर माझे विचार पटत असतील तर चांगलंच आहे, आणि जर नसेल पटत तर तुम्ही त्या गोष्टी इग्नोर करू शकता. प्रत्येकाचे विचार शेवटी सारखे नसतात, वेगवेगळे असतात. तर आता या ठिकाणी सगळं झालेलं आहे, घरातली कामं आवरून आणि थोड्या वेळाने जायचं विहानला आणायला. इकडं पिल्लू पण झोपले. खूप दिवस झाले मी काय डेली रुटीनचे व्हिडिओ वगैरे काही शूट केले नव्हतेच, असेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत होते. पण मग म्हटलं चला आपल्या पण आठवणी राहतात, त्याच्यामुळे मग मी आज व्हिडिओ शूट करायला घेतला. भांड्यांचा थोडा जरी आवाज झाला तरी पिल्लू लगेच उठल, त्याच्यामुळं मग मी सध्या ती शांत झोपली तर तिला झोपू देते आणि तोपर्यंत दुसरं कुठलं काम करता येते का ते बघते. डेली मला जेव्हा मध्ये असे पाच दहा मिनटं मिळतात त्यावेळेस मग मी कुठलं तरी एक काम करते घरातलं, ते की असं बऱ्याच वेळा काय होतं, आपण एकदम जर साफसफाई करायला काढली की खूप थकून जातो आणि आपल्याला स्वतःला पण वेळ मिळत नाही, म्हणजे घरातली साफसफाई करण्यातच वेळ निघून जातो. आणि फक्त काय म्हणजे लेडीजला फक्त घरातली साफसफाई आणि मुलं सांभाळणं एवढंच करावं असं मला वाटत नाही. भले वेळ नाही मिळाला तरी पण सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित प्रॉपर जर आपण मॅनेजमेंट केलं तर रात्रीचं तरी एखादा तास आपल्याला स्वतःसाठी मिळतो आणि त्या एक तासामध्ये आपण रोज काहीतरी नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता मला तरी दोन्ही बाळांकडे बघून एवढा वेळ मिळत नाही, पण तरी त्यातल्या त्यात रोज काहीतरी मोटिवेशनल व्हिडिओ ऐकणं किंवा काहीतरी गोष्टी नवीन करून बघणं हे मी करतच असते. हे जे मी माझं रुटीन आहे ते सध्या मी तुमच्यासोबत शेअर करते, जसं मला पॉसिबल होईल तसं, कारण की दोन्ही बाळांना बघून जमत नाही. आणि ही जी कामं आहेत ती काय मी एकटीच करत नाही, प्रत्येक घरातली लेडीज हे सगळे कामं करत असतात. काही काही लेडीज तर मुलं सांभाळून घरातली कामं करून ऑफिसला पण जातात. पण मला तरी आता सध्या घराच्या बाहेर पडणं शक्य नाही, त्याच्यामुळं मग मी घरातली कामं करते, मुलांकडं बघते किंवा दिवसभर मुलांचं करण्यात वेळ जातो माझा, पण त्याच गोष्टी करत नाही. त्याच्या व्यतिरिक्त पण मी माझ्यासाठी स्वतः वेळ काढते. भले मग मला रात्रीचं झोपायला नाही मिळालं तरी चालेल, पण मी रात्रीचं थोडाफार तरी स्वतःसाठी वेळ काढते. ज्यावेळेस मुलं झोपतात त्यावेळेस रात्रीचं काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर मी तब्येतीची पण माझ्या काळजी घेते. म्हणजे कामं करताना किंवा मुलांना सांभाळताना किंवा काहीतरी नवीन शिकताना आपण आपल्या तब्येतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. नाही तर सगळ्या गोष्टी करायच्या आणि जर आपली तब्येतच बरोबर नसेल तर मग आपल्याला दुसऱ्या दिवशी उठून परत काम करण्याचा स्टॅमिना कुठून येणार. त्याच्यामुळं मग ह्यासोबतच तब्येतीची पण खूप काळजी घ्यायला लागते. आणि सोमवार ते शनिवारपर्यंत किंवा म्हणजे जोपर्यंत एक दिवस सुट्टी नसते, म्हणजे घरातल्या जे बाहेर ऑफिसला जाणारे मेंबर्स असतात तोपर्यंत तर आपल्याला घड्याळाच्या काटेप्रमाणेच पळायला लागतं. पण ज्या दिवशी म्हणजे घरातल्या व्यक्तीला जशी एक दिवस सुट्टी असते तसं त्या दिवशी आपण पण म्हणजे घरातली कामं कुठंतरी थोडीशी बाजूला ठेवून स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि माझ्याकडून पहिल्यांदा ह्या गोष्टी होत नव्हत्या, पण आत्ता ज्यावेळेस यशस्वी झाली, विहान झाला, त्याच्यानंतर मग मी थोडीशी सुट्टीच्या दिवशीची जी दगदग आहे ती थोडीशी कमी केलेली आहे. म्हणजे इतर दिवशी जी माझी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जी घड्याळाच्या काट्याप्रमाणे अशी जी धावपळ असते ती मी सुट्टीच्या दिवशी करत नाही. म्हणजे असं हळूहळू काम करते, खूप स्पीडली वगैरे काम करत नाही. पण कधी कधी होतं, ज्यावेळेस सुट्टीच्या दिवशी पण विहानचे यशस्वीचे बाबा घरी नसतात त्यावेळेस दगदग होते. आणि मग त्यावेळेस जर दगदग झाली तर मग पुढच्या आठ दिवस जे असतात ते खूप डिफिकल्ट जातात. कारण की आठवड्यातून एक दिवस जरी आराम मिळाला तर पुढचे काही दिवस जे असतात परत सुट्टी येत नाही तोपर्यंतचे ते दिवस खरंच खूप छान जातात. म्हणजे कारण एक दिवस आराम मिळालेला असतो आठवड्यातून, पण आठवड्यातला एकही दिवस जर आराम मिळाला नाही तर मग पूर्ण परत पुढची सुट्टी येईपर्यंत म्हणजे असं असं होतं की कधी सुट्टी येईल आणि कधी मी आराम करेल, कारण खूप थकल्यासारखं होतं. आणि थकल्यावर बसायला पण मिळत नाही, कारण की विहानला स्कूलला सोडायचंच असतं, यशस्वीचं करायचंच असतं, तिला आंघोळ घालायचीच असती आणि घरात अस्वच्छता आवडत नाही, त्याच्यामुळं घरातली कामंही करायचीच असतात. आणि नाही म्हटलं तरी घरात पण भरपूर कामं असतात करायला. असं वाटतं की घरातल्या लेडीजला काय काम असतं, कारण मी पण ज्यावेळेस जॉबला जायची त्यावेळेस मला असं वाटायचं काय काम असेल घरात, लेडीज काय करत असतील, म्हणजे मला त्यावेळेस वाटायचं. पण आत्ता मला कळतंय ज्यावेळेस मी घरी आहे त्यावेळेस की घरात पण भरपूर कामं असतात. ज्यावेळेस मी ऑफिसला जायची त्यावेळेस मी सगळी कामं ऑफिसला जायच्या आधीच करून जायची आणि ऑफिसवरून आल्यानंतर माझी सगळी स स्वच्छ असायचं घर, जसं की मी आत्ता करते तसं. पण आत्ता फरक एवढाच आहे, आता मुलांचं करण्यात वेळ जातो दिवसभर. जर म्हणजे विहान किंवा यशस्वी नसती तर मग माझी सकाळी सहाला कामं आवरली असती आणि त्याच्यानंतर पूर्ण दिवस मी घरून म्हटलं तरी वर्क फ्रॉम होम केलं असतं किंवा बाहेर जाऊन पण जॉब केला असता. पण आता सध्या तसं पूर्ण दिवस ऑफिस जरी वर्क फ्रॉम होम करायचं म्हटलं तरी वियांची कंटिन्युअसली बडबड चालू असते. त्याच्यामुळं जरी ऑफिसचं काम घरी येऊन करायचं म्हटलं तरी मीटिंग्स वगैरे अटेंड करता येणार नाही. मग त्याच्यामुळं इतर काहीतरी आपल्याला घरी बसून पण इन्कम सोर्स वगैरे शोधले पाहिजेत. त्याच्यामुळं पण मी बाकीची पण कामं करते आणि सध्या तरी मी ते कुठली कामं करते काय ते तुमच्यासोबत शेअर केलं नाही. इन फ्युचर जर त्याच्यात मला सक्सेस मिळाला तर मी नक्कीच ते गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर असंच कामं करता करता मला माझ्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर आता या ठिकाणी माझी सगळी जवळजवळ साफसफाई झालेली आहे. आता यशस्वीला आंघोळ घालायची आणि विहानला घेऊन यायचं.
उठली तू? उठलं माझं पिल्लू. आता आमचं पिल्लू उठलं, आता तिला आंघोळ घालून घेते.
आता माझी सगळी कामं झालेली आहेत आणि आता मी यशस्वीला आंघोळ घालून घेते. आणि तिला बाथरूममध्ये घेऊन येण्यापूर्वी मला आठवणीने पाठ हा नेऊन ठेवायलाच लागतो. तेल वगैरे गरम करून तिची मालिश करून घ्यायलाच लागते. साबण वगैरे पण उजव्या हाताला आणून ठेवायलाच लागतो. गरम पाण्यामध्ये थंड पाणी मिक्स करून पाणी जसं पाहिजे तसं कोमट करून घ्यायलाच लागतं. हे सगळ्या गोष्टी मी आता करून घेत आहे, कारण यातली एक जरी गोष्ट राहिली तर मग परत तिला बेडवर नेऊन ठेवायला लागतं आणि परत मग ते गोष्ट घ्यायला लागते, कारण की मग एकदा बसलं की परत उठता येत नाही. त्याच्यामुळं मग आता ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घ्यायला लागतात.
तिची आंघोळ झाली, बबडीची आंघोळ झाली. आता झोपायच्या, आता जुजू करायचं, आता जुजू करायचं. मी जाते दादाला आणायला, तू जुजू करशील ना? करशील?
झाला फायनली आता विहानला घेऊन यायचा टायमिंग. सध्या काम करत असताना असं लक्षातच राहत नाही काही व्हिडिओ बनवायचा आहे, पण नंतर असं वाटतं जे काही थोडे मेंबर्स आपले व्हिडिओ बघत असतील कदाचित ते आपले व्हिडिओ मिस करत असतील. आणि तसं पण मी जे सध्या जे यशस्वीसोबत दिवस घालवत आहे त्याच्या पण आठवणी कुठंतरी स्टोअर राहिल्या पाहिजेत, म्हणून पण मग मी आता परत आपल्या चॅनलवरती रोज व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही पण नक्की व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर रोज बघत जा. आजचा हा आपला व्हिडिओ खूपच मोठा झाला, त्याचं कारण की जसं मी सकाळी विहानला स्कूलला नेऊन घातला आणि घरी आले तेव्हापासून मी जे शूट केलं तर ते आत्तापर्यंत विहानला स्कूलमधून परत घेऊन घरी जाईपर्यंत, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. तरी ह्या सगळ्या गोष्टींना भरपूर वेळ लागला, पण तरी मी तो वीस मिनिटामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. आणि आता तुम्हाला यशस्वीचा थोडा आवाज येत असेल, कारण मी तिला बघून आता व्हॉइस ओव्हर करत आहे व्हिडिओला.
बाबूला ते त्यांची प्रॅक्टिस चालू आहे बाबू.
अनु अनु दीदी कुठे?
हम्म?
अनु दीदी कुठे? ब्ल्यू कपडे घात ब्ल्यू कपडे घातलेली ती अनु दीदी कुठे?
कोणती दीदी? अनु दीदी मला नाही माहिती कुठली. तुझ्या स्कूलमध्ये आहे का?
कमी आहे.
अरे तुझ्या क्लासमधल्या मुलींना दीदी नाही म्हणायचं, ते तुझ्या एवढ्याच आहेत ना, तुझ्यापेक्षा मोठ्या ज्या आहेत ना त्यांना दीदी म्हणायचं.
अनु दीदी कुठे? अनु दीदी, अनु दीदी कुठे?
अनु दीदी स्कूलमध्ये बाबू,
कुठे अनु दीदी?
स्कूलमध्ये. चल चल गाड्या आल्या, चल. हे बघ मी गाडी इकडे लावली, बस. गाडी आधीच ओळ, बस लवकर.
गाडी कुठून आली टँकर?
बसला का?
पाणी भरायचं टँकर कुठून आला?
थांब, मोबाईल मला तुझ्या बॅगमध्ये टाकू दे. आज मी ड्रेस घातला ना, मोबाईल ठेवायला जागा नाही. चला बोलते नंतर. हळूच उतर, हळूच उतर. टिफिन आज काय बॉटल तिकडे टाकली काय बॅगमध्ये? हे हलकं लागतंय आता चेक करायला पण वेळ वेळ. उतर ना बाळा, पटकन उतर ना, तिकडून उतर ना. चल ना,
तुझा दाबतोय का? दाबतोय
चल मी जाते.
नाही.
आपली दीदी घरी असते की नाही, मग पटपट पटपट यायचं, टाइमपास नाही करायचा. मग तुला खेळायला नेईन ना नंतर सुट्टीच्या दिवशी. ओके? नको आता बस, चल.
कुठला तो?
भूक लागली, कपडे काढ, मी कपडे घालते दुसरी तुला आणि तोंडात पाय धुते तुझं. तू उठली? उठली तू? उठली? झोपच नाही येत तुला? झोपच नाही येत
नाही नाही नाही
तुला पण नाही येत. तू जरा वेळ झोपा, आपलं रोजच्यासारखं थोडा वेळ झोपा. मी दादाचं आवरते, दादाचे तोंडात पाय धुते, दादाचे कपडे चेंज करते, हं? दादाचं टिफिन काढते आणि मग तुला घेते. माझं शान बाळ हे.
मला भूक लागले.
भूक लागली? टिफिन नाही खाल्लं? थांब काहीतरी देते तुला बनवून. बाबुडी माझं शान बाळ हे, नाहीतर कसं झालं असतं, कसं झालं असतं माझं.
काय यू गोंबडे
काय बघू काय ते स्कार्फचं आहे, दीदीच्या स्कार्फचं आहे ते.
हे बघ.
कंटाळली तू? नाही राहायचं झोळीत? नाही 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 नाही, भूक लाग.